अ, नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नाव माझं शब्बीर इब्राहिम पठाण, राहणार जिकिरी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
बरं, आता आपण तुमच्या संत्र्याच्या प्लॉटमध्ये किती झाड आहेत इथे संत्र्याचे?
ते सव्वा तीनशे झाड येतं.
सव्वा तीनशे झाड आहेत.
हां,
आणि अ, लागवड कशी, किती अंतर ठेवलं तुम्ही?
ते अठरा बाय दहा वरची लागवड आहे.
अठरा बाय दहा, म्हणजे दोन झाडातलं अंतर दहा आणि मधला जो स्पेस आहे हा अठरा.
हा हा अठरा अठरा फूट.
बरोबर. इथं आंतरपीक सुद्धा घेत असता तुम्ही.
हा हा घेतो.
अ, एकंदरीत तुम्ही अ, जे काय संत्रा पिकवलंय आज, यासाठी काय तंत्रज्ञान वापरताय?
काय सगळं एस सी टीचं आम्ही सगळं शेड्यूल प्रमाणे वापरतोय. सॉईल चार्जर, फवारणी, रूट चार्जर, मायको चार्जर.
बर बर, आता बेसल डोस काय काय दिलेला आहे आपण?
बेटर मग मग कृषी अमृतचे चार चार किलो प्रत्येक झाडाला आम्ही वर्षातून दोन डोस देतो आम्ही.
हो, बर, वर्षातून दोन डोस
हा आणि हा आणि सॉईल चार्जर दोन दोन महिन्याला असं आम्ही टाकतो ड्रेचिंग करून.
टाकतो. बर, माहिती का, आता तुम्ही याला स- सहा सहा पुढे वापरले, म्हणजे तीन तीन kilo R M P H आणि तीस तीस बॅग दोन वेळा तुमचं काय गेलं, कृषी अमृत गेलं.
हा हा दोन वेळा दोन वेळा. हा हा हे तीनशे झाड झाले सगळं.
किती झाड आहेत सगळे म्हणले? तीनशे तीनशे झाडामध्ये म्हणजे एक म्हणजे दोन डोस बेसल डोस झाले तुमचे चार चार किलोचे, म्हणजे प्रति झाड आठ किलो तुमचा बेसल डोस गेलेला आहे.
हम्म. हा हा चार चार किलो. हा आठ किलो आठ किलो.
बरोबर, दोन टप्प्यामध्ये.
हो हो हो.
हे बेसल डोस दिल्याच्या नंतर तुम्हाला काय फरक जाणवतो?
नाही जरा झाड हिरवी गार असे दिसतात, कॅनोपी वगैरे अशी चांगली.
बर,
अहो बेसोड दिवस पाणी जर सोडलं आणि नंतर ह्याला असे फुलं लागले होते म्हणता, बस सगळं पांढरं दिसायची.
हो, बर बर, एवढे फुलं लागली होती.
हा हा जो फुलं लागले होते.
फुटवा आणि ते फुलं.
बर, आणि आता तुम्ही म्हणत होता की सेटिंग तर ह्याच्या आणखीन झाली होती.
आणखीन झाली ती शूटिंग, पण ते मध्ये गाराचा पाऊस झाला ना, गाराच्या पाऊस मध्ये गारा पडले ह्याच्यावर बरंच नुकसान झालं लोकांचं.
हा हा, हो हो,
गारा पडले की ते पिवळं झाड पडायचे पडायचे बरंच. आम्ही असे तोडू तोडू काढले मग बाहेर लावून ते काय खड्ड्यात टाकले आमच्याकडे.
बाहेर काढले, खड्डा भरला फळांनी.
हा ते खड्ड्यात टाकले काही, तिकडे टाकले काही, तोडू तोडू टाकले आम्ही, वजन होतं म्हणून.
म्हणजे
गार आणि सर निम्मा माल द्यायचा आपण तोडून टाकला बा सगळं.
ते काय याच्या बघा बघा, हे बघा सर, आता इथं ना हे
मासे मासे
हा, टिपके पडले.
गाराचे जे टिपके पडले, म्हणजे त्याला जे जखमा झालेले आहे,
जो मार लागलेला आहे.
लय जखमा झाल्या होत्या.
मार लागलेला तो आणखीन दिसतोय आपल्याला.
हा
हम्म.
म्हणजे एवढा माल गळून सुद्धा आज किती झाडा फळे किती असेल?
हम्म बघा ना आता तरी दीडशे असते ना. होय अरुण, दीडशे असते ना झाडाला, दीडशे तरी चांगली सहज
दीडशे, हा सहज दीडशे,
दीडशेच्या पल
भरते.
आरामशीर दीडशे झाड, जास्त दीडशे
दीडशे प्लसच आहे.
हा हो.
प्लस आहेत. आणि आणि साईज जर पाहिली सर, किती साईज आहे सर ही आज?
तीनशे साडेतीनशे तीनशे
हा साईज तीनशे तर पकडून झाला शंभर टक्के.
हा तीनशे दहा आहे ना.
हम्म.
आता तिथं जर पाहिलं सर, त्या झाडावर मोळ बसलेले.
हो, मोहळ आहे,
खूप
<laughs>
हाला लई दिवस झाले.
मोठं मोळ आहे सर, पाहिलं ते एवढं मोठं मोळ बसलेलं ते झाडाला, ते झाडाच्या जवळ सुद्धा आपण जाऊ शकत नाही.
मोहळ आहे. आली का आली का?
म्हणजे एकंदरीत तुम्ही पूर्ण SCT वैदिक शेड्यूल फॉलो केलेले हे त्याच्यातूनच दिसतं.
हा हा.
दिसतंय दिसतंय.
म्हणजे तुम्ही जर केमिकल वापरलेलं असतं तिथं ते मोळ राहिलं असतं का?
नाही नाही
नाही, केमिकल बिलकुल नाही.
तुम्ही एक जरी फवारणी केली असती केमिकलची ते राहिलं असतं का मोळ?
हम्म नाही नाही नाही.
पण आज तुम्ही जे SCT वैदिक वापरताय त्याच्यामुळे तिथं पण काय दिसतंय आज मोळ दिसतंय.
बरोबर. हा, बरोबर.
त्या झाडावर तिकडं पहिलं तिथं का आपल्याला पक्ष्यांचं घरटं दिसलं सर, ते ते मागचं जे झाड आहे
तिकडे सुद्धा होते मागचे अहो, घरटे होते करायचे असे चिमण्या ते असे बरेच घरटे केलेले होते असे चिमण्याने.
चिमणीने, म्हणजे तुम्ही जे रासायनिकचा कोणत्याही पद्धतीचा वापर करत नाही, काही फवारणी करत नाही, त्याच्यामुळे काय केलं ते जे पक्षी आहेत
हा
नैसर्गिकपणा
हा
नैसर्गिकपणा, जो नैसर्गिक
याच्यामध्ये
बरोबर आहे.
जे पक्षी असतील प्राणी असतील ते आपल्या बागामध्ये राहतात, त्यांना वाटतं ही राहण्याजोगी आपली जागा आहे म्हणून.
बरोबर.
जर खर्चाच्या बाबतीत बघायचं झालं तर खर्चाच्या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं?
नाही तर खर्चाच्या बाबतीत कसं आहे, आम्ही रासायनिकच्या नादीत लागलो ना सुरुवातीपासूनच आम्ही
त्यांनी वापरलेच नाही का त्यांना रशियनचा
बरोबर आहे.
गंधच नाही झाडाला रासायनिकचा.
किती
म्हणजे तुम्ही लागवडीपासूनच SCT वैदिक वापरता, झाड लागवडीपासून, केमिकल नाहीच.
हा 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 बस बस हा. न- नाही केमिकल त्याला या अंशच नाही बिलकुल पहिल्यापासूनच
<laughs> म्हणजे आता हे जर झाड पाहिलं तर म्हणजे ह्या जमिनीमध्ये आपल्याला केमिकल अजिबात गेलेलं नाही, म्हणजे झाड शंभर टक्के SCT वैदिक आहे लागवडीपासून.
बिलकुल नाही. चेक करा तुम्ही. हा हा शंभर टक्के लॅबोरेटरी चेक करा आपलं तुम्ही.
<laughs> बरोबर
हा, आमचा भरोसा आहे, आम्ही राम सरांचे व्हिडिओ बघू बघू.
<laughs> बरोबर आहे. आज एवढा जे आत्मविश्वास आहे तुम्हाला कशामुळे आला?
केवळ त्या त्यांचा रिझल्ट आला ना, त्यांचा रिझल्टमुळेच आला ना आत्मविश्वास.
आणि राम सरांचे जे व्हिडिओ बघता तुम्ही त्याच्यातून आणखीन आत्मविश्वास वाढतो.
हो, आज आणखीन सरांच्यामुळे म्हणजे मला कामच ते राम सरांचे व्हिडिओच बघत बसून इथं आले म्हणजे
<laughs> म्हणजे आता इथं शेतात आलं की इथं खुर्ची टाकायची
इथंच खुर्ची टाकून इथंच बसतो.
आणि व्हिडिओ बघायचे फक्त.
हा बस.
म्हणजे आपण जे म्हणतो रेस्ट मध्ये काम करा प्रॉपर, तर रेस्ट मध्ये जर काम केलं आपण तर आपल्याला काय होतं, त्याचा फायदा होतो.
हा
आता इकडं आपली सगळी भारी जमीन आहे, ते इकडं सगळे झाड फुटलेत, सगळे भारी आलेत, परंतु इकडं थोडी हलकी जमीन आहे, तिथं बेसल डोस कमी जास्त पडला तर इकडं थोडे फळं कमी आहे.
हा सगळे झाले बाहेर सगळे आले. हा हलक्यामुळे नाही. हम्म हम्म
म्हणजे आपल्याला याच्यातून काय शिकायला भेटतं की आपल्या झाडामध्ये जेवढं स्टोरेज असेल, जेवढं आपण रेस्टमध्ये काम करू तेवढं काय होतं आपल्याला बेनिफिट
हा
चांगलं. हा,
मिळतं त्याचं, किंवा जास्त उत्पादन येतं.
बरोबर बरोबर उत्पन्न येतं.
त्यासाठी रेस्टमध्ये पण काम करणं गरजेचं आहे. बरं, आता तुमचा एखादा फळ तुम्ही खाऊन पाहिले का?
हो एकदम. आम्ही गाल घरी नेलं ते एकदम तोडून परवा दिवशी मुलीने आत सोडले तो मंडळी म्हणली बाहेर वास आला फार
बर. <laughs>
सुगंध वास येतो.
सगळ्यात वास आला म्हणले बाहेर दारामध्ये. काय करते म्हणले, संत्रा तू खाते म्हणले मी.
म्हणजे <laughs> म्हणजे घरी नेले होते फळं तुम्ही, फोडल्याच्या नंतर पूर्ण घरामध्ये आता सुगंध पसरला.
हा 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 सुगंध आला त्याचा आज चांगला.
बरं, पहिल्यांदा असं होत होतं का?
नाही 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 आम्ही आणायचो पण नाही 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 नाही.
हा, आपण आता बाजारातून संत्रा आणतो सर, त्याचा कधी वास आला का, सुगंध आला का? आज तुम्ही जर हे फोडलं, आता याला फोडू शकतो सर आपण, बघा
थोडा
ह्याच्यातून जे हे रस आहे ते पण खूप चांगला तयार झालेला आहे याच्यामध्ये बघा. बघा पूर्ण उडतोय तो. हे बघा हात बघा,
हे हात
एक ऑइलचं प्रमाण जे आपण म्हणतो का
हे बघा ऑइल बघा, ऑइल किती बघा ना याच्यामध्ये.
हा
हे बघा सर कॅमेऱ्यामध्ये
ते स्प्रे होतोय त्याच्यामधून असा
हा ना, हे काय, हे बघा, हे बघा किती ऑइल आहे त्याच्यामध्ये, टिपके पडतात.
टिपकं पडत त्याचं.
हे बघा उडतंय डायरेक्ट.
पुरा घर आहे भाऊ.
सावली
हे इथं वास आला.
हा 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 नाही नाही आहे सगळं.
वास हवे हवेमध्ये पसरला तो आता.
का गेलं नसेल आपलं, गेलेलंच नाही ना.
हम्म हे बघा ना ऑइल बघा ना किती सर, हे
रासायनिक गंधच नाही झाडाला म्हणजे.
हो हो हो
बघा ना.
हा
हा पूर्ण
चमक मारते ते पूर्ण सर
रासायनिक गंधच नाही झाडाला आपल्या.
पूर्ण ऑइल बघा किती,
लोक म्हणायचे असेल त्याचं मला काय नाही म्हणा, आमचा भरोसा आम्ही हेच वापरणार मला.
हे बघा ना. हा दिसतंय का त्याच्यामध्ये सर?
स्प्रे होतोय सर आपलं, जसं फवाऱ्यामधून पाणी येतं का
हा
हा,
तसं ते त्या
हा का कसं पडतंय
दिसतंय का?
तसं फ्री होते.
<laughs> म्हणजे आज पूर्ण चमक किती बघा ना त्याच्यामध्ये.
आणि असं एकदम चमकदार आहे, तेल तेल लावल्यासारखं आहे.
आणि जेवढं ते ऑइल आहे ना तेवढं ते टिकवू क्षमता आणखी जास्त आहे, बरोबर आहे ना?
आता आपले कड्याला एक पलाट आहे सर संत्राचा, सहा वर झालं ते फुटतच नाही.
आता हा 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 यांचं
ज्यावेळेस आपण डोस भरलाय ते वीस दिवसातच फुटवा चालू निघाला.
बर हो
आणि ते तेवढी परिपक्व सुद्धा झाली नव्हती, एकदम म्हणजे एक गाबोळी होती संत्री ती, तरी सुद्धा आता आपण
हम्म सर
तरी अजून आपल्या टाइम आहे तरी याला.
टेस्ट करू. हा हा खूप
मी काय म्हणतो, आता हिला आणखी टाइम आहे, बरोबर आहे, तरी पण हिला शुगर चांगली उतरलेली, बरोबर आहे ना? म्हणजे आणखीन तिला किती वेळ जायला, कसं आहे सर?
मी नागपूरहून आणतो पण एवढे नाही लागायचे मला.
हम्म कुठून आणायचे तुम्ही?
मार्केटमधले लाल जरी आणली का आपण, हा
मी नागपूरहून आणली होती एकदा तर.
बर,
हो बाजारातून आम्हाला खायचा ना आज आणतो पण एवढी टेस्ट नाही लागत.
हा
एवढी गोड नाही लागली. हा कसं आहे सर?
नाही नाही एक नंबर टेस्टच्या बाबतीत.
संदीप सर खूप दिवसांनी आले इकडे, कशी टेस्ट आहे?
हो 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 एक नंबर सर. आज जसं आपण मार्केटमधले एकदम पिकलेले जरी आणली का तरी अशी टेस्ट येत नाही त्याला.
हो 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 येत नाही.
हा कच्ची कच्ची तोडली.
आता आपण कच्चीच तोडली बरं का, जास्त पिकलेलं नाही ती.
हो हो
सुरुवात
शिरा बघा, स्ट्रक्चर बघा मध्ये पण बघा, पूर्ण भरीव आहे.
आणि पूर्ण भरीव आहे सर. मार्केटमध्ये बोल बघितलं आपण एक चोपट असते.
हो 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 चोपट असतं, मेलेलं असतं मध्ये, बरोबर आहे ना?
हा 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 राईट राईट राईट.
पण पूर्ण रस भरलेला आहे याच्यामध्ये,
हा
खरंच भरलं.
म्हणजे एकंदरीत त्याचं वजन पण चांगलं भरणार आहे, बरोबर आहे ना?
हम्म हम्म
आता एकंदरीत तुम्ही शेतकऱ्याला काय सांगाल, जे त्यांचा संत्रा असतो किंवा मोसंबी असते, ह्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
चांगले खत आहे मग वापरा म्हणून सांगणार काय, रिझल्ट चांगला, शंभर टक्के रिझल्ट याचा गॅरंटीड सांगतो, शंभर टक्के रिझल्ट वापरावा शेतकऱ्याने, बघावा. थोडंफार तर मी काय म्हणतो, तुमचं चार एकर असेल ना, तर एक एकराला तुम्ही वापरा.
बस बस.
बरोबर आहे.
हा आणि बघा तुम्ही काय होतंय ते.
तुम्ही दहा वीस झाडाला करून बघा, शंभर टक्के वापरून बघा.
हा
हा आम्ही तर भरोसा सुनो, आम्ही तर शंभर टक्केच वापरलं सगळ्या झाडाला, पण कमीत कमी भरोसा नाही बस माणसाला एकदम डायरेक्ट,
हो
बरोबर आहे,
पण थोडं थोडं करून वापरून त्यांनी बघावं काय होतं.
बरोबर आहे.
सोडून टाकला होता आपल्या ज्वारीला, काय अनुभव?
हो, जवारीला हे का मागच्या जवारीला असं कणीस बसलो होतं मोठं खबर कणीस चौदा कट्टे झाले एकरामध्येच.
किती एकर मध्ये? एकरामध्ये चौदा कट्टे,
हा हा, आणि इतकी लेट पेरली होती तरी, आणि फार पातळ झाली ती, इथं कणीस तिथे कणीस तरी चौदा पंधरा कट्टे झाले त्याच्यामध्ये.
तरी पण
आणि जवळ दाना असा पांढरी शुभ्र, ए लय चविष्ट.
खायला काय बोलता,
लगे माझी घरी नेली तर लगेच संपली ती.
आणि रोगाला रोगाला बळी पडत नाही ना.
बाजारात सुद्धा नाही, घरी नेली लोकांनी.
घरी येऊन नेली, मार्केटला सुद्धा नेली नाही.
हा, मार्केटला बी नाही.
मार्क मार्केट सुद्धा नाही, घरी नेली द्यायची.
हा, साडेचार हजार रुपयाने घरी गेली.
साडेचार हजार रुपयाने.
मागच्या वर्षी
हा, साडेचार हजार, पांढरू शुभ्र.
साडेचार हजार आणि तितकीच चकाकी आलती तिला.
हा
हा हा, मला ना खायला लागले भारी म्हणले ज्वारी तुमचे राव. म्हणलं जैविक ज्वारी, म्हणलं आपलं रासायनिक नाही बाबा.
वैदिक
वैदिक
मला आता बी म्हणते ज्वारी आली का नाही, म्हणलं गेली थांबा आता म्हणले वाटत वगैरे
वैदिक वैदिक. हा वाटच वाटच बघत आहे. म्हणजे राम सर आपल्याला जे सांगतात की तुम्ही क्वालिटी पिकवा, तुम्हाला मार्केट आपोआप आहे, मार्केट भेटतेच, तुमच्याकडे तशी क्वालिटी असली पाहिजे, हे बरोबर आहे ना?
क्वालिटी बरोबर आहे. हम्म, बरोबर आहे.
किंवा तुमच्या भागाच्या बागा असतील त्यांची काय परिस्थिती सध्या?
नाही सर, एक सेटिंग नाही, पूर्ण बागा पिवळ्या पडलेल्या आहेत, त्या फळाला साईज नाही, म्हणजे एकदम असे होपट चोपट फळं ते ऑटोमॅटिक गळून पडतायत.
बरोबर आहे. हो
आपले जसं एखादं कुठं ते तुम्ही म्हणला ते गारपट्टीत होते ते पाहिलेले, तसे फळं लोकांच्या आज बागेमध्ये पडलेले आहेत.
हो बरोबर आहे,
म्हणजे जसे काय पाहिजे बागेचं उत्पन्न त्या दृष्टीने आज झिरो आहेत शेतकऱ्यांचं. आणि जे तुमची बाग पाहिली एकदम कॅनोपी, फळांना एक नंबर साईज आलेली आहे. इथून पुढे आणखी एक महिना अवकाश आहे त्याला, तरी सुद्धा त्याच्यात गोडी भरपूर उतरलेली आहे, त्याच्यामुळे त्याला मार्केट सुद्धा चांगलंच भेटणार आहे.
बरोबर आहे,
एकंदरीत पाहता एस सी टी वैदिक तंत्रज्ञानामुळे एक शेतकऱ्यांची एक परिस्थिती जर पाहायला गेलं, जी अपेक्षा असते का आपण शेती करतो, ती अपेक्षा ठेवून केल्याच्या नंतर ती शंभर टक्के अपेक्षा पूर्ण होत चालली हे असं दिसून येईल.
बरोबर आहे,
आता सरांचं जर प्रोफेशन पाहायला गेलं तर सर एक retire L I C man आहेत, म्हणजे त्यांना वेळ नाही किंवा शेतीतली पूर्ण माहिती नाही.
बरोबर आहे,
सर म्हणजे फक्त मोबाईलवरती राम सरांची व्हिडिओ पाहून त्यांनी विश्वास ठेवला, वापर चालू केला.
बरोबर
आणि जे की असं एक खानदानी शेतकऱ्याला जसा बाग आणता येणार नाही तसा सरांनी आज बाग तयार केलेला आहे.
बरोबर.
एकंदरीत खूप छान सरांचा बाग आलेला आहे.
बरं, तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करते?
आम्हाला हे का विष्णू मुरुमकर आम्हाला मार्गदर्शन करतात, दरवेळेस फोन केला की लगेच आणि आम्हाला पोच करतात, सगळं त्यांचं चालू लागतं आम्हाला मार्गदर्शन, काय नाही.
बरं बरं. सर तुम्ही ह्या भागात काम बघता, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विष्णू काशीनाथ वराट, नव्वद एकवीस एकोणीस चौदा सेहेचाळीस.
बरं, धन्यवाद सर.
धन्यवाद.